आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya live. Doctor D Y Patil विद्यापीठाचे कुलपती आणि पिंपरी चिंचवड येथे झालेल्या एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर पी डी पाटील यांचा आज एकाहत्तरावा वाढदिवस. आपल्या कार्यकर्तृत्वानं, कुशल नेतृत्वानं शिक्षण, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात ठसा उमटवणाऱ्या डॉक्टर पी डी पाटील उर्फ पी डी सर यांच्या कार्याचा घेतलेला आढावा. डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाच्या माध्यमातून आजवर लाखो विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करणारे पी डी शिक्षणतज्ज्ञ म्हणून संपूर्ण देशाला सुपरिचित आहेत. माहिती तंत्रज्ञानाचा उद्योग पुण्यात आणि त्यातही पिंपरी चिंचवड परिसरात अधिक विस्तारलाय. पुण्यातून या भागात स्थलांतरही वाढले. त्यामुळे शैक्षणिक, सांस्कृतिक आणि औद्योगिक अशी या शहराची विभागणी कालबाह्य झाली असल्याचं पहिल्यांदा कुणाच्या लक्षात आलं असेल तर ते आहेत डॉक्टर पी डी पाटील. पिंपरीतील डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ तसेच संबंधित अन्य शिक्षण संस्थांचा आजचा विस्तार, वैभव आणि लौकिक देशभर आणि जगभर असला तरी या संस्था उभ्या करण्यामागचे पी डी सरांचं कष्ट आणि यातना नव्या पिढीला कदाचित दंतकथा वाटतील अशा आहेत. जागतिकीकरण होण्याच्या आधीच ऐंशीच्या दशकात तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी अभियांत्रिकी आणि वैद्यकीय क्षेत्रात खाजगी शिक्षण संस्थांना प्रोत्साहन द्यायला सुरुवात केली होती. वसंतदादांच्या या पुढाकाराला प्रतिसाद देत डॉक्टर पी डी पाटील यांनी चाळीस वर्षांपूर्वी पिंपरीत इंजिनिअरिंग कॉलेजपासून श्री गणेशा केला. एक चळवळीत प्रवाहात पी डी सर यांनी धिटाईनं उडी घेतली होती. रक्ताचं पाणी करणं हा वाक्यप्रचार त्यांना तंतोतंत लागू होईल इतके श्रम पी डी सरांनी यावेळी घेतले. अक्षरशः रात्रीचा दिवस करत काम केलं, संस्था स्थापन केल्या आणि चिकाटीनं वाढवत नेल्या. कठीण परिस्थितीत ते खंबीर राहिले. कष्टांवर त्यांचा प्रामाणिक विश्वास होता. शेतकरी पण उच्चशिक्षित कुटुंबातून आल्यानं सामाजिक जाणीवा, जबाबदाऱ्यांचे त्यांना भान होते. मूळचे सांगली जिल्ह्यात जन्मगाव असलेले डॉक्टर पी डी पाटील दापोडीत शिकले आणि मोठे झाले. तीच त्यांची कर्मभूमी. त्याप्रती आपण काही देणं लागतो या भावनेतून पुण्याच्या या जुळ्या शहराला पुण्याइतके शिक्षणाचं महत्त्वाचं केंद्र करता येईल हे त्यांनी हेरलं. त्याप्रमाणे त्यांनी वेगवेगळ्या संस्थांच्या उभारणीस सुरुवात केली. शिक्षण संस्थांच्या माध्यमातून केवळ पदव्या देण्याचा संकुचित दृष्टिकोन पीडींनी कधीच बाळगला नाही. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.